हा बघा रस्ता फसला बघा. जर बोललो ना तुम्हाला इथे लोक येतात ना, इथे रस्ता फसतात. यांना देखील नागपूरला जायचे या बाजूने वळण, पण ते आले आणि सरळ तिकडे चालले होते. त्यासाठी तिथे सिग्नल लावलेला आहे. तो सिग्नल मी आताच बोललो ना, बायच्या नजरेतनं सुटला तर इथे फसायला होतो. हे लोक आता इथे फसले आणि तिथे लक्षात गेलं, बघितलं इथे ड्रम्स उभे केलेत रस्ता बंद म्हणून, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इकडून जाणं आहे. एखाद्या ते मॅपवर बघत असेल वगैरे. अजून देखील काही गाड्या आहेत म्हणजे ज्या येतात त्या लेननी आले का त्यांना प्रॉब्लेम होतो. किंवा आपण vadpe इथनं निघालेत ना त्या डाव्या हातानेच वळण घेऊन यावे, जेणेकरून तुम्ही झटपट निघून जाल, कुठे फसायचा चान्स तुमचा राहणार नाही. आणि इथे कसं एक गाडीची पुढे आली ना त्यामागे बाकीच्या गाड्या सेम तशाच जातात. हे बघा ही रिक्षा जी आता वडपेला चालले रॉंग साईडवर राहील म्हणून. बऱ्याचशा गाड्या हे बघा, या गाड्या देखील फसल्यात जमा आहे, फसल्यात जमा आहे, या गाड्या देखील फसल्यात जमा आहे. बघा इथे गाड्या फसतात. आणि मग हे बघा आता थोडक्यात वाचला, हा जो पॉईंट आहे ना हा खूप डेंजरस पॉईंट आहे. तरी तिथे सिग्नल लावला आहे पण तिकडे सिग्नलकडे दुर्लक्ष करतात, म्हणजे लक्षात येत नसेल आणि मग तिथनं निघून आल्यावर ते या ठिकाणी फसतात. हे बघा ही गाडी कुठनं आली समजत नाही, कदाचित तिथून पुढे गेली असेल, रस्ता चुकला असेल ना मग मागे आली असेल. असो, आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग आमने इंटर या ठिकाणी आपण आहोत. आणि या ज्या गाड्या येतात त्या वडपेच्या vadpe या ठिकाणाहून येणाऱ्या गाड्या आहेत. मी काही दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड केलेला, ज्यात मी असं सांगितलं होतं की वडपेहून ज्या गाड्या येतात त्या बहुतांश गाड्या इथे येऊन फसतात, त्यांना हा पॉईंट लवकर लक्षात येत नाही. असं मी त्या व्हिडिओत सांगितला होता. आता देखील दोन गाड्या आहेत पूर्वी गेल्या काही मिनटं सेकंदा अगोदरच ज्या गाड्या तिकडून आल्या आणि इथे थांबलेल्या, तिथून लक्षात येत नव्हतं बाजूने जाणं आहे. त्यामुळे जेव्हा वडपेहून जेव्हा गाड्या येतात वडप्यापासून इथपर्यंत ना बोर्ड पाहिजे, ज्या ठिकाणी असं लिहिलेलं असावं की इथून प्रा कुठला आपला डाव्या हाताला डाव्या हाताच्या लेननी तुम्ही जावे, डाव्या हाताच्या लेननी जावे, असं जेव्हा लिहिलं जाईल ना त्यावेळेस इथे जे काय गाड्या येतात आणि इथे फसतात या ठिकाणी, इथे रस्ता आता बंद करणार या ठिकाणी फसतात ना, त्यांचं फसणं बंद होऊन जाईल कुठेतरी. आता दोन गाड्या आल्या ज्या तिकडून आल्या सुसाट आणि आल्यानंतर या बाजूला जो इकडचा रस्ता आहे हा बघा, जो नो एंट्री लिहिला, आता ब्लिंक करतो सिग्नल, तो बघा या ठिकाणी फसल्या होत्या आणि मग इथल्या बाजूने निघून गेल्या. आणि बहुतांश आपले हा व्हिडिओ आज याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी आपण अपलोड केलेला आणि बऱ्याच लोकांना दाखवला होता, कारण तिथे देखील फसवत होते. त्यामुळे एक सिग्नल आहे ना तिथे लावला आहे आणि एक सिग्नल या इथे लावला आहे, दोन ठिकाणी दोन सिग्नल लावलेत. तो सिग्नल जरी बायचूक नजरेतनं निघाला बाय चान्स तरी इथे येऊन तो लक्षात येतो की बाबा वळण आपल्याला कुठनं घेणे. समोर जो कल्याण साखर रोड आणि जी उतरण आहे ती आपली मुंबईकडे जाणारी उतरण आहे आणि जी मुंबईकडून येणारी आहे. तर vadpeपासून इथपर्यंत थोडं थोडं अंतर का होईना, डाव्या हाताला डाव्या हाताने तुम्हाला नागपूरला नाही डाव्या हाताला राहा, डाव्या नागपूरला नाही डाव्या हाताला राहा, असं एक वळण पाहिजे. तर बघा तो माणूस एक्सप्रेस क्रॉस करतोय धावत धावत, काय बोलणार, तो आला कुठं तो माणूस, बॅग आहे हातात, काय समजत नाही काय चाललंय ते. बघा सुसाट गाड्या, गाड्यांचे प्रमाण वाढलेले आणि इथे जो चेंज आहे नागपूर ना नाशिक एक्झिट लिहिलेली आहे आणि हे मेन वळण आहे. कारण आपले एक सबस्क्रायबर होते, त्यांचं असं म्हणणं होतं की मी जो अगोदर व्हिडिओ केला तो तिथून केलेला, जरा दूरवरून होता. तर त्यांनी असं सांगितलं की थोडा जवळ जा, खूप दूर आहे दिसून येत नाही, थोडा जवळ गेलं तर लक्षात येईल, म्हणून मी या ठिकाणी एकदम जवळ येऊन हा व्हिडिओ करत आहे. ते पाहू शकता तुम्ही तिथे टेम्पोला इकडे पुढे कामे चालू आहे अजून, मुंबई हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे याचे कामे सुरू आहेत अजून. हा जर इथे ब इथे जर सिग्नल लावला नसता ब्लिंक करणार आता कदाचित अजून देखील लोक फसले असते. बघा कसे रिक्षा चालले, त्या रिक्षा कुठे जातात समजत नाही. बघा एक रिक्षा इथे काय लोकांना उतरवते, ही रिक्षा देखील तिथे उतरवते. आणि हे बाईक, हा बघा रस्ता फसला. बघा जर बोललो ना तुम्हाला, इथे लोक येतात ना, इथे रस्ता फसतात. यांना देखील नागपूरला जायचे या बाजूने वळण, पण ते आले आणि सरळ तिकडे चालले होते.